marathi पत्रकार परिषद अहमदनगर मीडिया सर्क्युलेशन असोसिएशनच्या वतीने अहमदनगर शहरात वृत्तपत्र वितरण अधिकारी यांचा मेळावा संपन्न झालाय. अहमदनगर शहरात वर्तमानपत्र वितरण अधिकारी यांच्या आयोजित मेळाव्यात विविध प्रश्न आणि अडीअडचणींवर चर्चा करण्यात आली. वितरण अधिकारी यांना वृत्तपत्र कंपनी ते एजंट यांच्याशी दुवा म्हणून ग्रामीण भागात काम करताना येणाऱ्या अडीअडचणींवर यावेळी चर्चा करत संघटनेच्या माध्यमातून विविध प्रश्न सोडवण्यास एकत्रित येत दिशादर्शक भूमिका घेण्याचा संकल्प करण्यात आला. या मेळाव्याचं उद्घाटन पत्रकारांच्या नाशिक विभागीय अधिस्वीकृती समितीचे सदस्य विजयसिंह होलम यांच्या हस्ते झालं. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून marathi पत्रकार परिषदेचे सरचिटणीस मनसूरभाई शेख, जिल्हाध्यक्ष सूर्यकांत नेटके, अहमदनगर मीडिया सर्क्युलेशन असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश रासकर, उपाध्यक्ष श्रीकांत नवले, संतोष बडवे, सल्लागार देविदास वैद्य यांच्यासह विविध वृत्तपत्रातील वितरण अधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. यावेळी प्रास्ताविकात सूर्यकांत नेटके यांनी सांगितलं की वर्तमानपत्र वितरण अधिकारी यांची ही राज्यातील पहिली संघटना स्थापन झाली असून ती marathi पत्रकार परिषदेला जोडली गेली आहे. गावोगावी वृत्तपत्र पोहोचवण्याचं महत्त्वाचं काम वितरण अधिकारी करत असतात असं त्यांनी सांगितलं. तर विजयसिंह होलम म्हणाले, वितरण व्यवस्था हा वृत्तपत्रांचा आधारस्तंभ आहे. ज्या क्षेत्रात काम करतात त्या क्षेत्राचा विकास आणि प्रश्न सोडवण्यासाठी ही संघटना उभी राहिली आहे. वृत्तपत्राचे कान नाक डोळे म्हणून वितरण अधिकारी काम पाहतात. वृत्तपत्राला बसणारा पहिला धक्का वितरण अधिकाऱ्याला सहन करावा लागतो. सतत प्रवासात असलेले वितरण अधिकारी जोखीम पत्करून काम करतात. वृत्तपत्रांचं धोरण मोठ्या शहरातील कार्यालयात ठरत असतं, मात्र वाडी वस्तीवर जाऊन काम करणारा हा वितरण अधिकारी विक्रेते, एजंट यांच्यातील दुवा म्हणून काम करत असतो. नगर हा चळवळीचा जिल्हा असून अनेक नवनवीन संकल्पनांचा येथे उदय झालाय. ते राज्याला दिशादर्शक ठरलंय. वितरण अधिकाऱ्यांच्या या चळवळीतून निर्माण झालेली संकल्पना राज्याच्या वृत्तपत्रसृष्टीला दिशा देणारी ठरणार अशी भावना त्यांनी व्यक्त केली. तर यावेळी देविदास वैद्य म्हणाले, सतत प्रवास करून गावोगावी वृत्तपत्र पोहोचवण्याचं काम करणारे वितरण अधिकारी जोखीम पत्करून सेवा देतात.
अनेक अडचणींचा सामना करून त्यांचे 24 तास काम सुरू असते. कोरोनानंतर वृत्तपत्र खपाचं प्रमाण कमी झालं असताना सामुदायिक पद्धतीनं यासाठी मोहीम राबविण्याची गरज असल्याचं त्यांनी स्पष्ट केलंय. तर संतोष बडवे म्हणाले, वाचन संस्कृती टिकवण्याचं काम वृत्तपत्र करतात, त्या दृष्टीने विचार होण्याची गरज आहे. आजही प्रगत देशात वृत्तपत्र विकले जातात, त्याची सवय लावण्याची गरज आहे. वितरण हे दुर्लक्षित राहिलेला विभाग असून त्यांच्या मान सन्मानाची जाणीव ठेवून विविध प्रश्न सोडविण्याची गरज निर्माण झाली आहे, अन्यथा याचा फटका वृत्तपत्राला बसणार असं त्यांनी स्पष्ट सांगितलं. तर कांतीलाल पुरोहित यांनी राणावनात वितरण अधिकारी सेवा देतात. ज्या गावाची बातमी आहे त्या गावात अंकच पोहोचला नाही तर त्या बातमीला अर्थ उरत नाही. मॅनेजमेंटच्या उंचावलेल्या अपेक्षा या एजंटचा प्रतिसाद आणि मॅनेजमेंटच्या उंचावलेल्या अपेक्षा आणि एजंटचा प्रतिसाद यामध्ये समतोल साधण्याचं काम वितरण अधिकारी करतात. प्रत्येकाकडे विनंती घेऊन काम करणाऱ्या वितरण अधिकाऱ्यांचा सन्मान हिरावला गेला असल्याची खंत त्यांनी व्यक्त केली. तर या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीकांत नवले यांनी केलं, तर डिजिटल मीडिया परिषदेचे जिल्हाध्यक्ष आफताब शेख यांनी आभार मानले.
आयोजित स्नेह मेळावा कार्यक्रमाचे अध्यक्ष आपल्या सर्वांचे मित्र, सर्वांचे मार्गदर्शक, पत्रकार परिषदेचे सरचिटणीस मनसुखभाई शेख, पत्रकार परिषदेच्या जिल्हा शाखेचे अध्यक्ष सूर्यकांतजी नेटके, आपल्या असोसिएशनचे अध्यक्ष गिरीश रासकर, मार्गदर्शक वैद्य साहेब, आमचे जुने सहकारी बडवे साहेब, श्रीकांत, आफताब आणि आपण सर्वजण सदस्य. असं म्हणतात की पत्रकारिता किंवा पत्रकार हा लोकशाहीचा चौथा स्तंभ असतो. तर त्याच्या पुढे जाऊन मला आज इथं असं म्हणावं लागतंय की आपण सर्वजण म्हणजे सर्क्युलेशन विभागात काम करणारे हे वृत्तपत्राचा आधारस्तंभ असतात. तुमचा आधार आहे म्हणून खरं तर वृत्तपत्र सुरू असतात. जेव्हा श्रीकांत आणि रासकर आमच्याकडे आले आणि त्यांनी सांगितलं की अशी अशी संघटना केली आणि आम्हाला सोबत काम करायचं आहे, तेव्हा आम्हाला सुरुवातीला थोडं आश्चर्य वाटलं की काय आहे बाबा, कसं काय करायचं, कारण ही संघटना पहिलीच आपल्या नगर जिल्ह्यात सर्क्युलेशनची आणि एकूण सगळेच वृत्तपत्रांची टोकाची स्पर्धा, आणि अशा काळात या सगळ्यांनी एकत्र येऊन संघटना काढली आणि ते सोबत काम करायचे. सुरुवातीला आम्ही कन्फ्यूज झालो की हे काय नेमकं. मी मनसुख यांना म्हटलं की त्यांना समोर बोलवा, आपण समोरासमोर चर्चा करू आणि ठरवू की नेमकं काय आहे आणि कसं आहे. मग जेव्हा आमची चर्चा झाली पहिली दोघा तिघांची, तेव्हा कळलं की यांची भूमिका अतिशय क्लिअर आहे आणि आपण सोबत काम करायला हरकत नाही. त्यामुळं आम्ही ही आजची मीटिंग ठेवली. आजचा उद्देश सुद्धा प्राथमिक माहिती संकलन करणं आणि नेमकं काय करता येईल हे ठरवणं, याची माहिती काढणं असा होता. परंतु जेव्हा मी इथं आलो तेव्हा मला आणखी अशी एक गोष्ट कळली की तुमच्यामध्ये प्रामाणिकपणा आणि कंपनीशी असलेली बांधिलकी ही अगदी ठासून भरलेली आहे.
आम्ही अनेक ठिकाणी जातो, पत्रकारांची अधिवेशनं होतात, पत्रकारांचे कार्यक्रम होतात, मिटिंगा होतात, आमच्याही संघटना आहेत. त्या संघटनांमधली भाषणं, त्या संघटनांमधल्या मागण्या हे पाहिल्या तर त्या सगळ्या वेगळ्याच, आणि इथं मी पाहतोय ते सगळं वेगळंच होतं. आम्ही तिथं भांडतो ते वैयक्तिक मुद्द्यांसाठी, वैयक्तिक प्रश्नांसाठी भांडतो. आम्हाला STची सवलत पाहिजे, पत्रकारांना टोल माफी करा, अमुक करा, तमुक करा, त्यांना हे फुकट द्या, ते फुकट द्या, अशा मागण्यांचा पाऊस आमच्याकडे असतो. आणि आज तुम्ही इथं ज्या मागण्या केल्यात किंवा ज्या सूचना मांडल्यात त्यातल्या 80%, 80 नव्हे 90% सूचना या वृत्तपत्रांच्या कामाशी संबंधित आहेत. आणि ह्या ज्या वृत्तपत्रांनी त्यांच्यासाठी त्यांच्या जीवन मरणाचा प्रश्न असताना त्यांनी करणं अपेक्षित आहे, ह्या तुम्ही सांगतायत. म्हणजे संघटना ही सांगते, याच्यावरून तुमची कामाशी बांधिलकी किती हे लक्षात येत आहे. खरं तर इथं मला असं वाटलं होतं की हे सगळं जण वैयक्तिक सूचना मांडतील, हे मांडतील, परंतु सगळे तुम्ही विकासाची दृष्टिकोन इथं आलाय आणि तुम्ही आधी कंपनीचा विकास करताय आणि मग स्वतःचा विकास. हे खरं तर संघटनेचं उद्दिष्ट असलं पाहिजे की आपण ज्या ठिकाणी काम करतोय, ज्या क्षेत्रात काम करतोय त्या क्षेत्राचा आधी विकास व्हायला पाहिजे आणि त्यातून आपला विकास साधायला पाहिजे. हे तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीने मांडतायत. कदाचित म्हणजे माझा अनुभव जर लक्षात घेतला तरी हे तुमचं कदाचित एकतर्फी प्रेम असू शकतं, कारण सगळ्याच संस्था, सगळ्याच कंपन्या तुमच्याकडे या दृष्टीने पाहतात का नाही याबद्दल मला शंका आहे. अशा पद्धतीने तुम्ही बोलताय. कारण माझी सुरुवातही एका गावातला बातमीदार म्हणून झाली. सर्क्युलेशन अतिशय जवळून पाहिलेला मी भाग आहे. अगदी पेपर विकण्याचं कामही मी कॉलेजमध्ये असताना उमेदीच्या काळात केलेलं आहे, त्यामुळं सगळ्या गोष्टी माहिती आहेत. एखादा जेव्हा तो सर्क्युलेशन प्रतिनिधी तुम्ही लोक जाता एजंटाकडे तेव्हा काय अवस्था असते हे मला माहिती आहे. त्या काळात पत्र लिहून आम्ही कधी येणार हे कळवण्याची पद्धत होती. नंतर फोन आले. काही एजंट कसे असतात त्याचेही मला अनुभव आहेत. काही एजंट असे असतात फोन केला तर त्या दिवशी गावात थांबणार नाहीत, निघून जाणार, <laughs> तुमचा हेलपाटा होणार. आणि जर फोन न करता गेले तर ते सांगणार की तुम्ही फोन करून यायला पाहिजे होतं, कालच पैसे आले होते भरून टाकले. असेही अनुभव तुम्हाला येतात. मगाशी भिडे साहेबांनी मस्त सांगितलं, पुरोहित साहेबांनी सांगितलं की नेमके अनुभव कसे येतात, आम्हाला रिक्वेस्ट करावी लागते, रिस्पेक्ट कुठंच मिळत नाही. आणि एकूण या क्षेत्रातल्या चिंताजनक परिस्थितीबद्दलही तुम्ही खूप पोटतिडकीने मतं मांडली. एजंट कमी होत आहेत, पुढची पिढी येत नाही, तीच अवस्था पत्रकारितेची पण आहे. नवीन पत्रकार यायला तयार नाहीत. ही खरंच एक विचार करण्यासारखी गोष्ट आहे. म्हणजे आपल्या इंडस्ट्रीबद्दल खरंच जे कोण धुरीणी आहेत, जे कोण हे आहेत, आपण रोज ऐकतो अमुक उद्योगपती येणार, अमुकने इतक्या कंपन्या विकत घेतल्या, त्यांनी इतक्या कंपन्या घेतल्या, मीडियाचं आता असं होणार तसं होणार, ह्या सगळ्या आपण गोष्टी बोलतोय. परंतु फील्डवर काय आहे हे खरं जर पाहायचं असेल तर हा खरा फीडबॅक तुमच्या लोकांकडे आहे. म्हणून मी नेहमी म्हणत असतो की हे वितरण विभागातील लोक हे वृत्तपत्राचे कान नाक डोळे आहेत.
हे शॉक ऑब्झर्वर पण आहे. वृत्तपत्रातला पहिला शॉक, पहिला धक्का जो असेल तो तुमच्या लोकांना सहन करावा लागतो. मग बातमी चांगली आली तर कौतुक असेल ते पहिल्यांदा तुम्हाला करावं लागतं. बातमी चुकली असेल, काही खुलासा छापायची वेळ असेल, एखाद्या वृत्तपत्राविरोधात काही आंदोलन होण्याचं असेल तर त्या पहिल्या शिव्या खाण्याचं काम हे पहिल्यांदा तुम्हाला करावं लागतं. एजंटचा पहिला संपर्क तुमच्याशी असतो, वाचकांचाही पहिला फोन तुम्हाला असतो आणि तुम्हाला ते पचवावं लागतं की ज्यांचा तुमचा या आमच्या कामाशी काही संबंध नसतो, पण त्यात पहिला धक्का तुम्हाला सहन करावा लागतो. याचाही अनुभव मी घेतलेला आहे. अशा परिस्थितीत तुम्ही लोक हे सगळे काम करत असता आणि हे करत असतानाही तुम्ही ही सगळी जोखीम पत्करून काम करता, कुठलंही संरक्षण नाही. एखाद्या वृत्तपत्राच्या बाबतीत काही घटना घडली तर तुम्ही ते अंगावर घेता, म्हणजे अगदी वसुली, रात्रीच्या वेळेस पैसे घेऊन येणं, त्यांना पैसे मागणं, त्यांच्याशी ट्रीट करणं, हे सुद्धा आत्ता मगाशी एक कुरे साहेबांनी चांगलं हे केलं की आम्ही पत्रकार जे असतो सगळे अधिकाऱ्यांमध्ये मिसळणारे, साहेब साहेब म्हणून घेणारे, राजकीय लोकांमध्ये वावरणारे, त्यांच्याकडून मान सन्मान घेणारे, आणि तुमचा संबंध रोजचा संबंध अशा लोकांशी असतो की ज्यांना आपण अनस्किल्ड म्हणतो त्यांच्याशी संबंध असतो आणि अतिशय छोट्या प्रमाणात त्यांचा बिझनेस असतो आणि त्यांचा विचारही छोटा असतो. एका बाजूला तुम्ही ऑफिसमध्ये येता तेव्हा तुमच्याकडे मोठं टार्गेट असतं, मोठी स्वप्न असतात, कंपनीचा मोठा हे पाहायला मिळतो आणि जेव्हा तुम्ही छोट्या एजंटाकडे जाता तेव्हा अतिशय संकुचितपणे हे करावं लागतं. हा मेळ तुम्हाला रोजच्या रोज घालणं हे खूप खरंच कठीण काम आहे. हे सगळं आजच्यापर्यंत आपण मांडलं. आता आपल्याला इथून पुढे जायचं म्हणजे आता एकतर दोन गोष्टी आल्या. एक तर आपलं काम जिवंत ठेवणं, आपली नोकरी शाबूत ठेवणं आणि हे फील्ड जगवणं की ज्याच्यावर आपण अवलंबून आहोत, ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट जी आहे ती आपल्या संघटनेची आणि वैयक्तिक लाभाची किंवा वैयक्तिक संरक्षणाची, अशा दोन गोष्टींमध्ये आपल्याला हे काम करावं लागणार आहे. पहिली गोष्ट जी आहे ती सगळी वृत्तपत्र पत्रकार यांच्या संबंधित आहे. म्हणजे तुम्ही जगणार आणि इतरांनाही जगवणार, सगळ्यांना, म्हणजे अगदी एजंटपासून संपादकांपर्यंत आणि वृत्तपत्रांच्या मालकापर्यंत यांच्यापर्यंतचा हा विचार तुम्ही आता इथं मांडलाय की वाचक चळवळ निर्माण झाली पाहिजे, एजंटांमधली पुढची पिढी आली पाहिजे. हे काही आपल्या एकट्या दुकट्या संघटनेचं काम नाही किंवा आपलं काम नाही, परंतु आपण हा खूप मोठा विचार यातून दिलेला आहे आणि हे काम कुठलीही एक कंपनी करू शकत नाही, एकटा लोकमत करू शकत नाही, एकटा सकाळ करू शकत नाही, एकटा maharashtra टाइम्स करू शकत नाही. याला एक खूप व्यापक स्वरूप खरं तर देण्याची गरज आहे आणि हा सगळ्यात दुर्लक्षित मुद्दा राहिलेला आहे. म्हणजे सर्क्युलेशनच्या या मूळ मुद्द्यावर कंपन्यांमध्येही, अगदी मोठ्या कॉर्पोरेट कंपन्यांमध्येही अद्याप गांभीर्याने हा विचार झालेला नाही. का झालेला नाही? कारण तुमच्याकडून फीडबॅकच घेतलेला नाही, त्याच्यावर कधी चर्चा झाली नाही, याच्यावर काय करता येईल हे कधी संकल्पना झाली नाही. वृत्तपत्रांची धोरणं सुद्धा मोठ्या कंपन्यांसारखी झाली, जवळजवळ सगळ्याच कंपन्या आता कॉर्पोरेट झाल्या. एसी मध्ये भरून बसून ते धोरणं ठरवतात, तिथंच की मागतात, तिथून देतात आणि त्याच्या अंमलबजावणी तुमच्याकडे देऊन टाकतात की हे झालं पाहिजे, हे केलं पाहिजे, ते केलं पाहिजे, तेवढंच. ते होणार नाही हे त्यांनाही मान्य असतं, परंतु ह्यातला दुवा साधण्याचं, यातून मार्ग काढण्याचं आणि बाहेर हे करण्याचं हे कधी विचार करत नाही. ठीक आहे, आपली स्पर्धा आहे, ती स्पर्धा आपली हेल्दी वातावरणात झाली पाहिजे. ते एकमेकांशी स्पर्धा आहे, प्रत्येकाला अंक वाढवायचा आहे, प्रत्येकाला व्यवसाय करायचा आहे, त्यांनी तो केलाच पाहिजे. त्या धोरणांचा आणि संघटनेशी संबंध येता कामा नये. मगाशी तुम्ही एक मस्त मुद्दा मांडला की आम्ही अशा पद्धतीने काम करतोय की ती धोरणं इथं येत नाही. अतिउत्तम, अशाच पद्धतीने हे काम करायचे. पण हे जे काम आहे हे सगळ्यांनी मिळून आपल्या कंपन्यांना करायला लावायचे, त्यांच्यावर हे बिंबलं पाहिजे. आणि कुठेतरी अशी एक स्पर्धा विरहित आणि वृत्तपत्र विरहित, ब्रँड विरहित अशी एक चळवळ झाली पाहिजे की ज्या माध्यमातून वाचन संस्कृती वाढली पाहिजे, वाचकांचं प्रबोधन झालं पाहिजे आणि प्रिंटला चांगले दिवस पुन्हा मागचे दिवस आले पाहिजेत. याच्यासाठी एक चळवळ ही कुठली एकटी कंपनी करणार नाही, सगळ्यांनी मिळून ही एक सुप्त म्हणा, जाहीर म्हणा, उघड म्हणा किंवा आतून म्हणा, कशी तरी ही चळवळ नक्कीच राबवण्याची गरज आहे, कारण त्याच्यावर आपल्या सर्वांचं पोट अवलंबून आहे. त्यामुळेच आपण आहोत, आपलं काम असेल तर आपण आहोत आणि नंतर पुढची संघटना आहे. हा झाला पहिला मुद्दा. हा कसा करायचा, काय करायचा, हा खूप मोठा विषय आहे, हा खूप डीपमधला विषय आहे. त्याच्यासाठी आपल्याला त्या सगळ्या कंपन्यांचं सहकार्य लागणार आहे, सगळ्यांशी हे करावं लागणार आहे. परंतु आपला अनुभव असा आहे की आपलं नगर हे एक चळवळीचं ठिकाण आहे, चळवळीचं शहर आहे, चळवळीचा जिल्हा आहे. अनेक संकल्पना, अनेक पद्धती, अनेक कायदे आपण नगरने दिलेले आहेत. अनेक वृत्तपत्रांच्या ज्या एडिशन सुरू होतात, म्हणजे आता सध्या जर पाहिलं नाही, मुळात समविचारी आणि समव्यावसायिकांच्या संघटना चालवणं हे तसं खूप अवघड काम असतं, कारण एका बाजूला स्पर्धा आणि एका बाजूला आपण सगळ्यांनी एकत्र यायचंय. मग त्यातला तो सगळा हे जो असतो डुप्लिकेटपणा टिकून न देता खरं जीवाभावाने एकत्र यायचं आणि ते करताना आपल्या संस्थेची आपली याची सिक्रेट जपून ठेवायची. आणि ते धोरणं, ते म्हणतात ना की राजकीय लोक नेहमी म्हणत असतात की आपण आपल्या वैचारिक चपला बाहेर काढून येऊ, तसाच हा काहीसा प्रकार असतो. परंतु ते करणं सुद्धा तुमच्या दृष्टीने खूप कौशल्याचं काम आहे, ते तुम्ही करताय. तर या संघटनेच्या माध्यमातून, या कार्यक्रमाच्या माध्यमातून आणि जेव्हा आपण सगळेजण एकत्र येऊ त्यातून काहीतरी वैचारिक मंथन होऊन एखादी अशी काहीतरी आयडिया नगरमध्ये क्लिक होईल आणि ती सगळीकडे स्वीकारली जाईल की जो सर्क्युलेशनसाठीचा एक चिरकाल टिकणारा फॉर्म्युला तयार होईल आणि तो सगळ्यांनाच उपयोगी येईल. तो कुठल्याही एका कंपनीचा नसेल, सगळ्यांसाठीचाच असेल, सगळ्यांचंच भवितव्य याच्यावर अवलंबून आहे. अशी एक मला थोडी आशा आता निर्माण झालेली आहे, कारण आपण जेव्हा एकत्र भेटत जाऊ त्यातून अशा काहीतरी संकल्पना येतील. आणि आजपर्यंत कसं होतं की ऑफिसमध्ये तर कुणी विचारतच नसायचं, सर्क्युलेशनवाले सतत बाहेर, धोरणं ठरतात, सगळं बाकीचा आराखडा तयार होतो, तर सगळा तुम्हाला गृहीत धरूनच तयार होतो, हे मला पक्क माहिती आहे. तर तशीच पद्धत बाहेर पण आहे. पत्रकार त्यांच्या मागण्यांसाठी, त्यांच्या याच्यासाठी चालत असतात, तेच करत राहतात. जाहिरातींमध्ये हे द्या, सवलती द्या, हा पेपर याच्यावर घ्या, अशा आमच्याकडे मागण्या आहेत ना. शेवटी सर्क्युलेशनवर तुझं गणित अवलंबून आहे. तू तुझ्यासाठी मांडतोय ना, सर्क्युलेशनसाठी पण आपल्याला आयडिया पाहिजे, वाचक वाढला पाहिजे त्याच्यासाठी पण बोल. आमचे अधिवेशन होतात, खूप ठिकाणी अधिवेशन होतात, पण त्यात या विषयावर चर्चा फार होत नाही. हे मी उघडपणे सांगतो की ज्याला आज आपण नगरमधून तोंड फुटलेलं आहे. आज ही नगरमध्ये झालेली चळवळ हळूहळू वाढत जाईल, उद्या लोकांना वाटेल हे काय काय केलंय, कसं केलंय, यातून आयडिया येतील आणि नक्कीच आपल्याला सर्क्युलेशनसाठी शाश्वत काहीतरी स्कीम मिळेल आणि ते देण्याचा मान कदाचित नगरला मिळेल असे मला आशा वाटते. कारण आपण सगळेजण प्रामाणिक हेतू ठेवून यात पुढे आलेला आहे.
आणि त्यातून हे होईल असं मला वाटतंय. आपण सगळ्या आपल्या अडचणी मांडल्या. त्यानंतर मी येतो दुसऱ्या मुद्द्याकडे. दुसरा मुद्दा जो आहे तो आपली संघटना आणि त्या संघटनेतून आपला होणारा वैयक्तिक विकास, वैयक्तिक फायदा, वैयक्तिक लाभ आपण त्याला म्हणू, तो पण आपल्याला करायचा आहे. हा काही आपला छुपा अजेंडा नाहीये. आपण संघटना स्थापन केली त्यासाठी स्थापन केलेली आहे. पण त्या संघटनेचा बेनिफिट आपल्याला झाला पाहिजे, आपल्याला झाला पाहिजे, आपल्या कुटुंबाला झाला पाहिजे, ते आपल्याला करायचं आहे. आमची पत्रकारांची संघटना आहे, आम्ही पण खूप कार्यक्रम घेतले, अगदी फॅमिलीपर्यंत कार्यक्रम झाले. म्हणजे मनसूरभाईंनी अगदी फॅमिलीच्या ट्रिप करणं, फॅमिलीसाठी गेट टुगेदरचे कार्यक्रम करणं, मोठे इव्हेंट करायचो आम्ही. अगदी बाहेरच्या गावांमध्ये बस करून फिरायला जायचो. 26 जानेवारी, 15 ऑगस्ट हे दिवस तर खास पत्रकारांसाठीच असायचे आणि त्यातून सगळ्या फॅमिलीपर्यंत आम्ही गेलो होतो. हे का करायचं? कारण आपलं हे जे लाईफ आहे हे सगळं तणावाचं लाईफ आहे. मगाशी आता तुम्ही सांगितलं 24/7 आम्ही जागे असतो, रात्री अपरात्री, हा सगळा ताण सहन करायचा असतो. आणि यातून रिलॅक्स होण्यासाठी आपल्याला काहीतरी चांगले कार्यक्रम घेतले पाहिजेत, आपल्याला कुठून तरी आधार मिळाला पाहिजे, आपल्याला बोलण्यासाठी कुठेतरी व्यक्त होण्यासाठी संधी मिळली पाहिजे, ज्यातून आपण फ्रेश होऊ आणि उद्या पुन्हा नवीन कामाला सुरुवात होऊ. अशा पद्धतीचे कार्यक्रम सुद्धा आपल्याला घ्यायचे की ते तणावमुक्तीचे असतील, कारण हे खूप मोठा हे असतो आणि आपण आपल्या मनातच ते ठेवतो आणि आपण आपणच लढत असतो. पण जेव्हा आपल्याला कळतं की आपल्या समविचारी लोकांचं व्यासपीठ आहे, तिथं आपण जाऊन बोलू, तिथं आपण जाऊन काहीतरी करू, चला आता 26 जानेवारीला सुट्टी आहे, चला फॅमिलीचं गेट टुगेदर करू, अमुक करू, कसं करायचं काय करायचं आपण ते पुढे ठरवू, कारण आम्ही आमच्या संघटनांचे करत असतो. असे काही उपक्रम आपल्याला घेता येतील. मगाशी एक सूचना आली की मुलांसाठी शैक्षणिक गुणवंतांचा सत्कार करणं किंवा त्यांना प्रोत्साहन देणं. खरंय, आपण दिवसभर बाहेर फिरतो, रात्रभर बाहेर फिरतो, आपला मुलगा काय करतोय, क्लासला जातोय का, त्याला किती मार्क पडले, त्याच्या हे काय झालंय, हे आपण पाहत नाही. आणि त्यांनाही आपल्याला वाटत असतं की आपले पप्पा असेच आहेत, तोही लक्ष देत नाही, तो कुठं जातोय काय करतोय पाहत नाही. त्यांनी एखाद्या ठिकाणी चांगलं हे केलं तरी आपण त्याच्या पाठीवर थाप कधी मारत नाही. आणि आणखी दुसरी एक गोष्ट म्हणजे आमच्या बाबतीत आणि तुमच्या बाबतीत, आपण इतरांना प्रोत्साहन देतो, समाजातल्या इतर घटकातल्या सगळ्या मुलांच्या बातम्या आपण छापतो, अमुक पहिला आला, तमुकाने खेळात ते केलं ते केलं, पण आपल्या बातम्या छापायची आपल्याला चोरी असते. आपल्या मुलांच्या बातम्या आपण छापू शकत नाही, कारण काय, आपल्याच पेपरला आपली कुठे बातमी छापतात. दुसरा म्हणतो हे त्या पेपरचा, त्याच्यापेक्षा यांना प्रोत्साहन देतो, परंतु आपल्याला आपल्या घरच्यांना आपल्या मुलांना प्रोत्साहन देता येत नाही. ठीक आहे, ही आपली तांत्रिक अडचण आहे. यातून मार्ग काढला पाहिजे. त्यांना वाटलं पाहिजे आपल्याला वेळ देत आहेत, आपल्यासाठी काहीतरी वेगळं करतायत, आपलं कुठंतरी कौतुक झालं आपल्या व्यासपीठावर. आम्हाला याचा अत्यंत चांगला रिझल्ट मिळाला होता. आम्ही जेव्हा एक कार्यक्रम सुरू केला, मनसूरभाईंनी ती आयडिया काढली होती, 10वीची परीक्षा झाली की आम्ही मार्कशीट मागून घ्यायचो. पत्रकारांच्या मुलांनी सगळ्यांनी मार्कशीट देणे, जमा करणे, आणि आम्ही एक विशेष हे ठेवला होता की इथून पुढचे ज्यांना मार्क असतील, वेगवेगळ्या क्षेत्रात ज्यांनी हे केलं असेल त्यांचा आम्ही जंगी सत्कार करायचो. मोठा तुषार गार्डन सारखा हॉल घ्यायचो, सगळ्या घरच्यांना जेवण, त्या मुलांना बक्षिसं असं द्यायचो. त्यांना खूप प्रोत्साहन मिळालं त्यातून की नाही खरंच माझे पप्पा काम करतायत ना, अतिशय चांगल्या ठिकाणी काम करतायत, बघ मला हे सर्टिफिकेट मिळालं. ते शाळेत येऊन दाखवायचे.
त्यांना समाधान झालं आपल्या कामाचं, आपल्यालाही समाधान मिळालं की ठीक आहे, मुलांसाठी आपण, कुटुंबासाठी आपण काय करू शकलो, कुणामुळे करू शकलो, संघटनेमुळे करू शकलो. म्हणून आपल्याला ही संघटना त्या दिशेने सुद्धा न्यायची की ज्यातून आपल्या कुटुंबालाही आधार मिळाला पाहिजे. ठीक आहे, ती गिफ्ट छोटी असेल, त्यातून फार मोठं काय होणार नाही, त्या मुलांची शैक्षणिक फी मिळणार नाही किंवा त्याचं पुढचं शिक्षण होणार नाही, पण त्याला आधार मिळेल, कुटुंबाची जाणीव होईल. यासाठी आपल्याला तो उपक्रम करायचा आहे. तसा तो आम्ही करत होतो. त्यानंतर बाकीच्या तुम्ही ज्या सांगितल्या त्या सगळ्या याच्या गोष्टी होत्या कंपनीच्या निगडीत, त्या कंपन्यांनी ठरवाव्यात, त्यांचा फायदा आहे, त्यांना आपण मदत करू, त्यांना आयडिया शेअरिंग करू, पण तसा एखादा फोरम व्हायला पाहिजे, त्या पातळीवर आपण हेच करू. दुसरा मुद्दा येतो तो तुमच्या संरक्षणाचा. तसं पाहिलं तर तुमचा खूप धोक्याचा जॉब आहे. तुम्हाला सगळे अशा नंगड आणि या लोकांशी पंगे घ्यावे लागतात रोज, आणि बाकी संरक्षण नाही. पत्रकारांना हे करताना आता तर पत्रकार संरक्षण कायदा झालाय, पत्रकारांबद्दल हे करताना किमान लोक आता थोडाफार विचार करतायत. त्या कायद्यासाठी आम्ही खूप भांडलो, त्या कायद्याचं खरं श्रेय आमच्या संघटनेला जातं. खूप मोर्चे काढले आम्ही, मोर्चाला गेलो होतो मुंबईत, मोर्चे काढले होते, त्यामुळे तो कायदा झाला. तेव्हा आम्हाला कुणीही पाठिंबा देत नव्हतं, सगळेजण म्हणत होते काय गरज आहे, असं कुठल्या यांना कायदा करता येतो काय, यांना काय संरक्षणाची गरज आहे, असं म्हणून किल्ली उडवली जात होती. कुणीही तेव्हा आम्हाला मदत करत नव्हतं. तरी भांडून भांडून सरकारशी भांडून तो कायदा केला आणि तो कायदा झाल्यापासून बऱ्यापैकी फरक पडलाय. पत्रकारांकडे कुणी अशा ह्यानी पाहत नाही. आणि आज हीच कॉपी बाकीच्या संघटना, बाकीचे लोक करायला लागलेत बाकीच्या क्षेत्रातले, की जे म्हणत होते की गरज नाही तेच लोक आज म्हणायला लागलेत आमच्यासाठी पण कायदा करा. असो, ती गोष्ट वेगळी, परंतु आपल्याला हे संरक्षण पण मिळालं पाहिजे. तर हे संरक्षण कधी मिळतं, त्यासाठी प्रत्येक वेळेस कायदाच पाहिजे का नाही. जेव्हा समाजात हा मेसेज जाईल, ही संघटना आहे, यांच्या मागे पत्रकार पण आहेत, यांना पत्रकार संघ करतो, हे सुद्धा खूप मोठं संरक्षण असतं. त्याच्यासाठी आपली एकी टिकवणं, अधूनमधून कार्यक्रम होणं आणि त्याचा मेसेज लोकांमध्ये जाणं, हे सगळे एक आहे. आणि जेव्हा केव्हा अशा काही घटना घडतील तेव्हा सगळ्यांनी जाऊन येणं. मगाशी सूर्यकांतनी काही उदाहरणं सांगितली, अशी बरीच उदाहरणं आहेत, फंड रेजिंगची आहेत, एकमेकांच्या मदतीला धावून जाण्याचे आहेत. जेव्हा कुणावर हल्ला होतो, कुठं प्रसंग उद्भवतो, तेव्हा कधी आमचे वृत्तपत्र किंवा आमच्या कंपन्या पाठीशी राहत नाहीत, तेव्हा संघटनाच पुढाकार घेते, संघटनाच पाठपुरावा करते, पोलिसांकडे जाते, कलेक्टरकडे जाते, आणखी काय असेल ते मार्गी लावते, मदत मिळवून देते. आमचाही पत्रकारांचा खूप मोठा ग्रुप आहे marathi पत्रकार परिषदेचा. म्हणजे त्या संघटनेचा फायदा असा होतो की जेव्हा एखाद्या माणसाला कुठं अडचण येते तेव्हा तो मेसेज टाकतो ग्रुपवर की मी आज कराडमध्ये आहे, माझ्या गाडीचा अपघात झालाय, मी अडचणीत आहे, मदत करा. कराडमधले 10 पत्रकार त्याच्या मदतीला जातात की जे त्या ग्रुपवर आहेत. बऱ्याच वेळा असं होतं की पत्रकारांचे पगार तुम्हाला वेगळं सांगायला नको, जेव्हा आर्थिक अडचणीत असतात, घरातलं कोणतरी आजारी असतं किंवा कोणतरी गेलेलं असतं, तेव्हा ग्रुपवर आम्ही मदतीची घोषणा करतो आणि त्याचा खाते क्रमांक टाकतो, लोक परस्पर बँकेत पैसे जमा करतात. असे लाखो रुपये उभा केल्याची अनेक उदाहरणं आमच्या संघटनेत आहेत. कारण ही संघटना, आमची संघटना अशी आपल्या सदस्यांचं हित डोळ्यासमोर घेऊन चालणारी आहे. आणि आम्ही पक्क ठरवलंय की या कंपन्या आपल्याला मदत करत नाही. मोठ्या मोठ्या कॉर्पोरेट कंपन्या सुद्धा कुणीही काही देत नाही. कोविडच्या काळात सुद्धा जे पत्रकार गेले त्यांना सुद्धा त्यांनी काही त्यांच्या कंपन्यांनी, अगदी क्वचित उदाहरण आहे, बऱ्याच कंपन्यांनी टाळलं. आमच्याकडे नाही म्हणून सांगतात, हाऊस म्हणून काम करतात म्हणून सांगतात. त्यांचे कॉन्ट्रॅक्ट कसे असतात, काय असतात हे आपल्या सगळ्यांना माहितीच आहे, काही जाहीर बोलायच्या गोष्टी नाही. अशा पद्धतीत आपण काम करत असतो, अशा पद्धतीत आपण काम करत असतो. तेव्हा मग आपल्याला संघटनेचं प्रोटेक्शन हे असतं. मग जेव्हा आपण संघटना म्हणून जातो तेव्हा सगळ्याच यंत्रणांशी फेस करणं आपल्याला सोपं जातं. उद्या एखादी घटना घडली, आपण पोलिसांकडे गेलो, संघटना जाईल, तुमची संघटना आहे, आता आमची संघटना आहे, आपण सगळेजण मिळून जाऊ, ते काम मार्गी लागणार. आणखी दुसऱ्याकडे कुठं जाण्याची वेळ आली, आपण जाणार, ते मार्गी लागणार. म्हणजे एकटेपणाची जी भावना असते की आता मी एकटाच आहे, मी काय करू, मग मी या या पेपरला काम करतो, हे माझ्या मागे कोणी येणार नाहीत, हे माझे स्पर्धक आहेत, हे कसे येतील, माझ्या बाबतीत तर अशी घटना घडली नाही. आपण संघटनेत बोलायचं, संघटनेत सांगायचं, सगळ्यांनी एक व्हायचं, तुम्ही जमायचं, आम्ही जमायचं, आपण जाणार, प्रश्न सोडवणार. अशी आपल्या कामाची पद्धत असते. आणि मुख्य म्हणजे संघटना झाल्याचा मेसेजच असा जातो की लोक विचार करतात तीनदा की नाही, याच्या मागे संघटनेची ताकद आहे, तो आपल्याला हे करायचा आहे. नंतर राहिला विषय, आता सूर्यकांतनी सांगितला, ग्रुप इन्शुरन्स सारखे असे कल्याणकारी उपक्रम पण आपल्याला राबवता येतील, काही फंड्स आपल्याला निर्माण करता येतील का, तोही आपल्याला विचार करता येईल. आता समजा आमच्यासाठी सरकारने एक फंड तयार केला आहे, त्यात ते पैसे टाकतात आणि त्यातल्या व्याजातून मग पत्रकार कल्याणाच्या हे होत. आता तुम्ही डायरेक्टली त्यात बसणार नाहीत, कारण त्याला हे खूप आहे, अटी शर्ती खूप आहेत आणि ते पत्रकार असणं वगैरे, मग ते अक्रेडिटेशनचे वेगळे नियम आहेत, त्या सगळ्या ह्याच्यात तुम्ही बसत नाहीत, ही गोष्ट वेगळी आहे. परंतु ही संघटना म्हणून जर कोण आपल्याला ग्रुप इन्शुरन्स करून देणार असेल, तो कमी किमतीत होणार असेल, त्याचे इन्स्टॉलमेंट भरण्यासाठी आपल्याकडून काही व्यवस्था होणार असेल, आपला कमीत कमी कॉन्ट्रीब्युशन आणि आणखी कोण काही जर करणार आपल्याला कोण मिळाला तर ह्या गोष्टी सुद्धा आपल्याला यातून करायच्या आहेत. आपण जर पॉझिटिव्ह विचार करून घेऊन गेलो, आपल्याला जर काही करायचे असं सकारात्मक आणि आपली आयडिया लोकांना आवडली, आपल्याबद्दल खरंच लोकांना निर्माण झाली, तर त्यातून ही कामं सुद्धा आपली मार्गी लागणार आहेत. आणि यातून आपण सगळ्या सदस्यांचं मग एक हिताच्या गोष्टी यातून होतील, म्हणजे कुणाला एकटेपणाची भावना राहणार नाही, अडली नडलेली कामं होतील. म्हणजे हे अपार्ट फ्रॉम संघटना किंवा अपार्ट फ्रॉम कागदावरच्या गोष्टींपासून ह्या सगळ्या वेगळ्या गोष्टी झाल्या, आपल्या सगळ्यांचे परिचय झाले, सगळ्यांच्या ओळखी झाल्या, सगळे एका परिवारासारखे आता राहतील. कुणाला अगदी वैयक्तिक काही अडचण आली, त्यातून त्यांनी फोन केला की बाबा मी असं असं अडचणीत आहे, तर ती कामं सुद्धा आपली मार्गी लागू शकतात. अशाही गोष्टी संघटनेच्या माध्यमातून एक परिवार म्हणून होतात. तर अशा पद्धतीने आपण पुढे जाऊयात. आज या बऱ्याच आयडिया आल्यात, आपण अधूनमधून भेटत जाऊ, तुमच्या मिटिंगा होतील, त्यातून काही अजेंडा ठरेल, त्यातून काही आयडिया येतील, तर त्या आम्हाला सांगा की असा कार्यक्रम आपण घेऊ शकतो का, आम्हाला या बाबतीत अशी मदत होईल का, असे तुम्ही चांगले चांगले प्रस्ताव आणा. आमच्या डोक्यात काही आयडिया आल्या त्या आम्ही तुम्हाला सांगू आणि तिथून पुढे मग कसं करायचं आपण ते ठरवू. म्हणजे आम्ही तुम्हाला सगळ्या पद्धतीचं मार्गदर्शन आणि मदत करायला तयार आहोत.
म्हणजे एक उदाहरण द्यायचं झालं तर कसं असतं की रस्ता दाखवण्याचं काम आम्ही करणार, चांगला वाईट रस्ता आम्ही दाखवणार. म्हणजे असं उदाहरण एक सांगतात की जेव्हा अंधारात जायचं असतं तेव्हा एखाद्या बोलक्या पोपटाचा पिंजरा घेऊन जायचं का दिवा घेऊन जायचं हे आपण ठरवायचं असतं. जर बोलक्या पोपटाचा पिंजरा घेऊन गेलं तर तो तुम्हाला छान करमणूक करेल, तो तुमच्याशी गप्पा मारेल, तो तुम्हाला बोलेल, धीर देईल, घाबरू नकोस, हे करू नकोस, परंतु तो रस्ता दाखवणार नाही, कारण तुम्हालाही नाही. पण तुमच्या हातात जर दिवा असेल तर तो दिवा प्रकाश पाडेल आणि चांगला रस्ता कोणता, वाईट रस्ता कोणता हे तुम्हाला आपोआप तुमचा तुम्ही निर्णय घेऊ शकाल. म्हणजे आम्ही नेहमी म्हणतो की मनसूरभाई हे अशा दिव्याप्रमाणे काम करतात की ते दिवा दाखवतात, हा रस्ता असा आहे, हा रस्ता असा आहे, तुझं तू ठरव कुठं जायचंय. पोपट फक्त बोलेल, उदाहरणार्थ माझ्यासारखा फक्त बोलेल की बाबा <laughs> की हे असं आहे, हे असं आहे, पण ह्या गोष्टी बोलून होत नाही. तर प्रत्यक्ष दिवा दाखवण्याचं काम जेव्हा असेल तेव्हा अंधारातून वाट सापडेल आणि योग्य कोणती त्याची निवड आपल्याला करता येईल आणि त्यातून आपण जाऊ, अशी ही गोष्ट आहे. तर त्या पद्धतीने आपण काम करू. तुम्ही तुमच्या मिटिंगा घ्या, कार्यक्रम घ्या, चालू ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे एकजूट, वाद नको. सगळ्यात मोठं वैशिष्ट्य संघटनेचं असं असतं, कारण समविचारी लोकांच्या आणि हुशार लोकांच्या संघटना चालवणं हे सगळ्यात अवघड काम असतं. प्रत्येकाचे विचार असतात, म्हणजे संघटनेत लोकशाही तर असलीच पाहिजे, परंतु एकमतही असलं पाहिजे. आणि एकमत जेव्हा होतं की जेव्हा ज्येष्ठ कोणी मार्गदर्शन करायला असतं आणि सगळ्यांचा हेतू एक असतो. पदासाठी भांडणं करणं यापेक्षा आपल्या संघटने वाढवणं, सभासदांचं हित, काय चांगलं काय वाईट हे लक्षात घेऊन काम करणं, हे जेव्हा एक सूत्र जमतं तेव्हा त्या संघटना चांगल्या चालतात. किंवा मग जर पदासाठी आणि इतर गोष्टींसाठी जर वाद झाले तर मग त्या संघटना लवकर बंद पडतात. परंतु तुम्ही हे जे सांगताय की एक वर्षानंतरही तुम्हाला जर हा चांगला अनुभव आलेला आहे आणि तुमचं सगळ्यांचं एकमत असं झालेलं आहे की आपण यांच्याबरोबर जाऊ, यांच्यासोबत काम करू आणि यांच्याकडून मदत होईल, याचा अर्थ निश्चितच तुमच्या संघटनेला मला तरी भवितव्य दिसतंय. तुम्ही नक्कीच चांगलं काम कराल, त्यासाठी मी तुम्हाला शुभेच्छा देतो. आणि ही आपली पहिली
जे उत्साहात संपन्न होत आहे. उपस्थित असलेले सर्व मान्यवर, marathi पत्रकार परिषदेचे सर्व पदाधिकारी, Ahmednagar media association, Ahmednagar media circulation असोसिएशनचे सर्व पदाधिकारी, सदस्य, आपले सर्वांचे या ठिकाणी मी मनापासून आभार मानतो, थांबतो.
प्रतिनिधी Aniket Gawali, news today 24, Ahmednagar.